आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
rashiwade येथील कुस्ती मैदानात गंगावेश तालमीचा महाराष्ट्र केसरी मल्ल सिकंदर शेख याने बाहेरील टांग डावावर हरियाणाचा केसरी मल्ल सोनू कुमार याला केवळ 2 मिनिटातच पराभूत केले. हिंदवी ग्रुप rashiwade यांच्या वतीने नेटके व देखणे संयोजन केलेले निकाली कुस्ती मैदान शुक्रवारी रात्री 10:30 वाजता परशुराम विद्यालयाच्या भव्य प्रांगणात झाले. यासाठी कागलच्या शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित राजे घाडगे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर मुख्य पंचांची कामगिरी वस्ताद सागर चौगले यांनी पार पाडली. मैदानात महाराष्ट्र चॅम्पियन सोनपाल सोनटक्के कंदर टेंभुर्णी विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन इचलकरंजी यांच्यातील दुसऱ्या क्रमांकाचा लढत तब्बल अर्धा तास रटाळ झाली. त्यानंतर सोनपाल सोनटक्के याला गुणावर विजयी घोषित करण्यात आले. तिसऱ्या लढतीत महाराष्ट्र चॅम्पियन ओंकार चौगले ठिकपुर्ली याने एकलांगी डावावर नॅशनल चॅम्पियन करतार कांबळे शाहूवाडी याच्यावर निर्विवाद विजय मिळविला. तर चौथ्या क्रमांकाच्या लढतीत अर्जुनवाडच्या अक्षय चौगले याने पायलाऊ घिसा डावावर all India champion Pratik Mehtar rashiwade याला चितपट केले. तसेच पाचव्या क्रमांकाच्या लढतीत रोहन रंडे मुरगुड याने बॅक थ्रो डावावर बाबा रानगे आरे यांच्यावर विजय मिळवला. rashiwade येथील परशुराम विद्यालयाच्या पटांगणावर तयार केलेल्या कुस्ती मैदानासाठी भोगावती परिसरातील कुस्ती शौकीनांचा उदंड प्रतिसाद लाभला. हिंदवी ग्रुप rashiwade यांच्या वतीने कुस्ती मैदानाचे नेटके व देखणे संयोजन केले होते. मैदानाचा शुभारंभ रावसो शेळेवाडे व प्रतिमापूजन अशोक पाटील यांच्या हस्ते झाले. कुस्तीचे निवेदन द्रोणागिरी संकुलचे वस्ताद कृष्णात चौगले आणि मैदानाचे नियोजन हनुमान संकुलचे वस्ताद सागर चौगले व हिंदवी ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांनी केले. तर पांडुरंग पाटील saravade, महिपती पिसाळ व ऋषिकेश पाटील rashiwade, नंदू आबदार तिटवे, मच्छिंद्र पाटील भाटणवाडी, बाळू चरापले कौलव, दीपक देवळकर व सागर चौगले rashiwade यांच्यासह अनेक वस्ताद व मातब्बर पैलवानांनी पंचांची जबाबदारी पार पाडली. मैदानासाठी कागलच्या शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित राजे घाडगे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी PD Dhundre, RY Patil, Krishnarao Patil, Jalandhar Patil, Vinay Patil, Ravish Patil Kaulavkar, Sagar Dhundre, rashiwade sarpanch Sanjeevani Patil, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे, संजय डगरे, मोहन धुंद्रे, राजेंद्र पाटील, मच्छिंद्र लाड, ग्रामपंचायत सर्व सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.